नमस्कार मित्रांनो, मी Pritam Salgaonkar and welcome to my new blog. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे डोंगरात. मंगळवारी आमच्या इथे भटपूजा केली जाते. ॲक्च्युली जेव्हा पण नवीन सीझन सुरू होतो, म्हणजे मोस्टली मार्चपासून काजू, मार्च एप्रिलपासून काजू पकडायला चालू होतात. तर पहिल्यापासूनच आम्ही जेव्हा पण नवीन सीझन सुरू होतो तर आम्ही भटपूजा मांडतो, ठेवतो डोंगरामध्ये. तर त्याचीच तयारी आता सुरू आहे आणि कशी आहे ती मी तुम्हाला दाखवतो. चला तर पहिल्यांदा धैर्य पण सोबत आहे. थोडासा घाम आला कारण की साफसूफ चालू आहे, दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, इकडे तयारी आहे, जास्त वर जात नाही आपण, इथेच जागा साफ करणार आहोत आणि इथेच वनभोजन टाईप तुम्ही बोलू शकता, आपण भटपूजा मांडणार आहोत. तर इथे भटजी येणार, पूजापाठ करणार आणि मग इथेच स्वयंपाक केला जाईल, जेवण केलं जाईल. गोडं जेवण असणार आहे. ही दगडी नेहमीच इथेच असतात जिथे आम्ही दरवर्षी भटपूजा केली जाते. तर आता कसं जंगल रान वाढतो, म्हणजे अजून आम्ही डोंगरात जायला चालू नाही झालं, कारण की काजूला अजून मोरच आहेत, अजून म्हणजे बिया पण नाही झालेल्या आहेत. तर जसेच बिया बिया होत राहतील, रतांब्यांची झाडं वगैरे, रतांबे सगळेच, म्हणजे जसं जसं डोंगरात जायला लागतो तर इथे पहिले भटपूजा केली जाते. ती पूजा संपन्न झाल्यावरती आपण राखणदारला, जंगलाच्या राखणदारला नैवेद्य म्हणून, प्रसाद म्हणून दरवर्षी आठवणीने काहीतरी देतो. तर त्या ह्याने आम्ही भटपूजा मांडतो. तर इथे जेवण बनवलं जाईल. ही दगडी आहे ती चांगल्यापैकी मांडली जाणार. मग मंगळवारी भटजीवन पूजा करून मग इथे जेवण बनवलं जाईल आणि इकडेच घरातली जे पण आहेत सदस्य आणि एका दोन वाडीतली माणसं पण आली तर इथे बसून वनभोजन केला जातो. तर अशा प्रकारे हे भटपूजा केली जाते. तर चॅम्पसाठी पहिल्यांदाच आहे, पहिल्यांदा चॅम्प अटेम्प्ट करणार आहे भटपूजा. काका इकडे मेहनत करत आहे. मी आता साफ हे केलं थोडंसं, खोऱ्याने काकाने ते साफ करून घेतलं, म्हणजे कोयता आहे त्यांच्याकडे, म्हणजे छोटे मोठे जे झाड आहे ते साफ करत आहे. बघा कसेच बिल्डर आहेत बघा, एकदम स्टील बॉडी आहे, स्टील बॉडी. तर इकडनं आता वाट नाही सध्या, मी तुम्हाला छोटं मोठं सगळे काजीचीच झाड आहेत बघा. इकडनं अशी वाट करत करत आपल्याला आता वाट नाही ना, मी आता चालायला लागलो ना का मग अशी वाट बनत जाणार. पण हे जसं जसं आपण पुढे पुढे जाणार तर असं कोयत्याने मारत मारत जायचं. मग एका काजीकडनं आता ह्या काजीकडे आलो, तर असं असं चालत चालत आपल्याला. सॅम ये बेटा, दाखव, थोडा वर जाऊया, तुम्हाला मी थोडं वर घेऊन जातो. ये, असं जसं आलो मी तसं ये. ते अशी वर वर जाते. तर आता ह्या काजीखाली आलो आपण बघा, मग अशी आपण तिकडे होतो. ही एक काज आहे बघा, घर आपला तिकडे राहिला आहे. ये बेटा पुढे.
ये, थोडंसं वर नेतो तुला, ये. तर आपण थोडं वर जाऊया. आता हे चालायला लागले ना, काय एक वाट बनणार आहे. गेल्या वर्षीची वाट आहे. आता जास्त आपण वर जात नाही ना, तर इकडे काही म्हणजे हे नाही. हे बघा, तर ही एक काच आहे. तिकडे फणसाचं झाड आहे. हे आमचं ओवळीचं झाड आहे, खूप जुनं आहे आणि खूप मोठं आहे. त्याचं मूळ पण खूप मोठं आहे. आता इथे सगळं गचकाट आहे बघा, इथं जायला आपल्याला भेटणार नाही. ही अशी वाट गेली आहे बघा, दिसते, अशी वर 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 जात राहायचं. आपण या साईडला जिथे खुल्ली जागा दिसते तिथनं वर जायला बघूया. तिकडे काजीची झाड आहे, हा एक काजीचं झाड आहे. तिकडे फणसाचं झाड आहे, ते सामने आहे ना एकदम आतमधल्या साईडला, त्या फणस लागले तिकडे. चला मी तुम्हाला तिथे नेतो. सगळीकडे ही एक रतांबी आहे. आपण आता वाट काढत जाऊया, कारण की अजून कसं आहे, आपण डोंगरात गेलो ना आणि हे ना हे गोट्याची वेळ बोलतात की बघ, ही ना पुरी पाय फाडून टाकते. ह्याला ना बारीक बारीक काटे असतात. हे बघा, हे पायाला लागले ना पुरी पाय फाडून टाकणार. तर हे जरा जपून जायला लागतं. पण हे कसं एकदा डोंगरात रोज यायला लागलो ना काय मग ही वाट होऊन जाते. मग इकडे सगळे रतांबे आहेत. हे लाईनीतच 20-25 तुम्हाला हे झाडं दिसत आहेत ना, ही सगळी रतांबीची आहे. आम्ही इकडे जायचं आपल्याला, तो फणसाचं झाड तिकडे आहे, इकडे ते नंतर.
काय वरती जाऊ?
आता चल, अजून साफसूफ केलं नाही, खाली आहे चल इकडनं. इथे पण साफसूफ आहे. तर मी पुढे राहतो, तू पाठी ये माझ्या इथं.
मला माहिती रस्ता.
हां चल मग. असं वर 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 जेवढा जाणार तेवढा आपलं डोंगर आहे. आणि पुढे एकदम एंडला गेलात ना काय सड आहे, म्हणजे असं प्लेन जागा आहे, ते एकदम वरती आहे डोंगराच्या. आता आपण जात नाही कारण की सकाळ आहे, वरती काय जानवर असेल काय सांगू शकत नाही. हा एक आमचा हापूस आंब्याचं झाड आहे. चला ये बेटा तू असं तिकडनं नाही इकडनंच आहे, अजून साफ नाही केलं ना जागा.
तिकडनं सर.
हे रस्ते झाले ना काय मग बरोबर चालायला होणार. आता कसं रस्ता नाही केला ना म्हणून थोडंसं डिफिकल्ट जातं. ये बेटा. चॅम पहिल्यांदाच वरती, तसा वरती आलाय तो, पण असं जागा साफ करायच्या अगोदर नाही आलाय. हे ना लागतात काटे, हे ना जरा जपून जायला लागेल आपल्याला. हां हे बघ, आलो आपण फणसाकडे. उमले उमले चावले. हे बघ, हे उमले आहेत बघ, कसे चावले बघ, हे बघ, हे बघ दिसतंय. तिथं पाय ठेवूया. ये बेटा पटकन, काय दे त्याच्यावर. आणि हां
सर सर सर.
आणि हा फणसाचं झाड आहे आमच्या डोंगरातलं, बघ किती धरले आहेत बघा. वर वर धरतो एकदम, वर कुठे जास्त दिसत नाहीत, पण इथे खालीच इथे हाताला काढू तेवढा जवळच पकडलेलं आहे सगळे. हा काळा झाला म्हणजे तयार होईल थोड्या वेळाने. हो इकडे त्याला इकडे आजूबाजूलाच बघ किती आहे जवळ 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 डोंगरात आहे. आपला घर तो बघ तिकडे एकदम खाली राहिला, आपण वर आलो. इकडे हा हापूस आंब्याचं झाड आहे, सामने आहे ना त्याच्या पलीकडे. ह्याला वरती काय फणस दिसत नाहीत मला, तेवढे बारीक आहेत, पण इथे थोडे साधारण मोठे झालेले आहेत. या इकडे ह्या लाईनीवरती ह्या फणस, तीन फणसाची झाडं
बाबा, मुंगा आहे, मुंगा आहे.
असू दे का.
ना ना ना, ते बघ.
तर इकडे ना तीन फणस एकाच जागेवर आलेले आहेत. तर आता हा फणस एक आहे, हा एक आहे आणि हा एक आहे. ह्याच्यातनं मध्ये कसे आता एकाच रूटमधनं आले आहेत ना, म्हणून ह्याचे गरे अर्धे साईड कापे असतात, अर्धे रसाळ टाईप असतात, पण खायला मजा येतो. म्हणजे अर्धा भाग, अर्धा गरा एकदम कडक असणार आणि अर्धा एकदम नरम असतो. त्याच्या तिथे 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 पकडलं त्याला. तर आपण आता इकडनं शॉर्टकट काढून खाली जाऊया. हा एक आंब्याचं झाड आहे आपला. असं वर वर इकडनं गेलात ना, ही वाट एक वाट तिकडनं आपण तसं आलो, ही वाट अशी एक इकडनं जाते त्या साईडनी, आणि त्याच्या पलीकडे दोन असे वाटी आहेत. तसं असं वर वर काजीच्या करत करत ह्या काजीकडनं त्या काजीकडे, त्या काजीकडनं त्या काजीकडे असं वर जातो आपण.
गाईस,
थांब, चल. तर धैर्य उतरतो खाली. धैर्याला मुद्दामून मी इथे आणलं, कारण की ह्यांना पण सवय झाली पाहिजे डोंगर फिरायला आणि कुठनं कुठे जायचं, रस्ता कसा असतो, कसा काढू शकतो, त्यासाठी इथे आणलेलं आहे. तर आपण हे भेडला माड बोलतात ना ते आहे. इथे माकड भरपूर बसतात या भेडला माडवरती. इकडे ना अनिल काकाचा फणस आहे, तो बघा तिथे आम्ही अनिल काकाचा फणस म्हणून नाव दिलेलं आहे त्या फणसाला. आपण तिथे जात नाही तर कारण की त्याला इथनं लांबून तर मला एक पण फणस लागलेला यावेळी दिसत नाही, नाहीतर त्या फणसाला पण खूप फणस लागतात. दे रे इकडनं इकडनं. अरे इथली काज मरून पडली. इथे काज होती बघा, ही मरून पडली, मोठी काज होती बघा. दरवर्षी एक दोन काजी मरतायत डोंगरामध्ये. असे काजी मरत राहिले तर कसं होणार. हे बघा, ही मस्त मोठी काज होती बघा. एकदम वाकून जा, काटे आहेत, जा खाली, जा लवकर. काटे आहेत भरपूर, कारण की वाट केलेली नाही ना. धैर्याला डिफिकल्ट होईल, मला पण त्याला पकडायला. चल
बापरे बापरे, माझे पाय सारखं निघलं असतं.
चल ये इकडे. ॲक्च्युली मी रस्ता बघतोय, इकडनं सगळे गचकाटच झालेले आहे बाहेर. ॲक्च्युली आपल्याला त्या आंब्याकडे जायचं आहे, पण इकडे सगळीकडे गचकाटच आहे.
I think you stuck.
Stuck नाही, आपण निघू इकडनं. ये बेटा माझ्या पाठीपाठी. हे जरा
साल टोचलं पायाला.
ये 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 लवकर ये. जागेवर उभा राहू नकोस, पायाखाली काय असेल तर डेंजरस डेंजरस. हे सगळे झाडं मरून पडले आहेत. ये बेटा.
आवच्या गावात ये. याच्यावर पाय दिलं, लाकडं सुकले आहेत ना, कारण की मी तर येईन त्याला डिफिकल्ट ये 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 लवकर पाय दे, त्याच्यावर पाय दे.
I am stuck.
हा व्हेरी गुड. ये ये. तसं जे धीरेने फुल पॅन्ट घातले तर पायाला तेवढा त्याच्या लागणार नाही. मी हाफ पॅन्टवरच आलो आहे. तर हा वाट भेटली बघा. थोडंसं ये बेटा ये. ही एक वाट जाते अशी वर जाणारी बघा. आता एकदा चालाय बिलायला लागलं ना काही वाट ह्या काजीपासून त्या फणसापर्यंत, आपण त्या फणसाकडे होतो तिकडे, इकडनं दिसतंय का नाही ते तिकडे आहे तो फणस. चल ये.
टॉर्च नाही चालत.
तर इकडनं खाली जाऊया. इथे पण रस्ता आहे का खाली जायला ते पण दिसत आहे. आहे ये. तर असं आपण धैर्याच्या हिशोबाने वन पर्सन पण आपण वर गेलो नव्हतो, पण एवढी डिफिकल्टी आपल्याला यायला. बघा ही वाट होती ॲक्च्युली, ही बघ ही इकडनं वाट होती अशी. ही बघ दिसते जरा, ये बेटा. ही बघ ही दिसते ना ही वाट, ही काच पडल्यामुळे ही वाट आपल्याला डायरेक्ट खाली न्यायला असती, पण आपल्याला असं गोल फिरून यावं लागली कारण की काच पडली ती. आता अरुण का रोज इकडनं येत येत जात राहिला काही वाट परत बनणार. चल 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 इकडनं खाली. तर आलो ना आपण या आंब्याखाली बघा. चल सामने आपलं घर दिसायला लागलं आता. चल.
बापरे, टोचलं असतं तर.
ते पाय द्यायचं असं याच्यावरती. पाय उचलताना पण पाय लागला ना पायाला, ते बघ गोट्याची वेळच आहे ती, लागणार पायाला. नीट काढ, हे फाडतात डायरेक्ट पाय. चल आलो आता आपण खाली. तर ही आबोळी आहे आमची. तर आपण आलो खाली आता. चला चल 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 फटाफट रे इकडनं आता. एवढं एवढं नाज, चल इकडं फटाफट चल. आता तर साधा रस्ता आहे, इकडनं ये. तर आपण आलो तिथे काजीचं झाड आहे, हे सामने काजीचं आहे. हा आपला पायरीचा कलमाचं झाड. आपण जाताना त्या साईडने गेलेलो आणि आलो आपण या साईडने. म्हणजे इकडे झाडात काटेरी आहेत. आलो बघा खाली. <laughs> So we are back. तर मंगळवारी भटपूजा असणार आहे आपल्याकडे. तर बघू, संध्याकाळची ट्रेनची तिकीट कन्फर्म असली तर आपण भटपूजा पण अटेम्प्ट करू. धैर्य दमला जरा, त्याच्या पायाला पण लागलाय. हो चल ये, ये घरी जाऊया. मग अशी आपण त्या साईडने वर गेलो होतो इकडनं जाताना. तेव्हा काका आलेत खाली, तिकडे दिसले ते बघा. आणि आपण इकडनं आलो. धैर्य दमला, धैर्य पण लागला त्याच्या काठे.
दमलं ना आला.
अ यो हा हा. आणि हे बघा आमच्या इकडे आंबे लागले धुरा दिसते. हे बघा. तर मित्रांनो, काल तुम्हाला दाखवलं होतं ना भटपूजा, तर भटजी आलेले आहेत आपल्याकडे. आपला निघायचा टाईम झाला आहे, जेवढं आपण काढता येईल तेवढं करू. चॅनचं जसं पहिल्यांदा होतं भटपूजा.
काय फैत ठेवता लागलात तर पाणी रे.
तर ही बघा, काल आपण इकडे ही जागा साफ केली होती
जावा. काय रे बघ आता तुका काय वाया
आणि ते जेवण करणार आहेत.
तांदूळ लागतं हानू कुठे रोड
घेऊन या सावशी.
सावशीत कसे.
कारण ही भटपूजा का आपण हे करतो रानामध्ये?
हे दरवर्षाची हे आहे परंपरा पहिल्यापासून.
हो हो, म्हणजे नवीन सीझनला सुरुवात करताना पूजा केली जाते.
हम्म हम्म. होय होय.
हा जाऊया. मम्मी आले तर इकडे पाणी बिणी भरून ठेवलं आहे, म्हणजे जेवणासाठी जे पण पाणी लागेल स्वयंपाक करण्यासाठी ते सगळं. तर इथे डाळ भात गोडं जेवण असणार आहे, भटजी काकाच बनवणार आणि वाडीतले 4-5 जण येतील आणि इकडे सगळे घरातले आणि वाडीतले काही जण येऊन जेवण करणार. तर ही एक परंपरा आहे जी चालत आली आहे, ते दरवर्षी आपण भटपूजा करतो. ते इथेच जेवण करणार, इकडेच भोजन करायचं असतं. आणि मग आपल्या सीझनला जे काजी बिजी पकडणार ते डोंगरात आणाबिना जायला सुरुवात करतात. तर अशी असते आमच्याकडे भटपूजा. तर असा होता हा आपला जवळच्या जवळ डोंगरातला व्हिडिओ. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल त्या व्हिडिओला नक्की लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून जो पण नवीन व्हिडिओ टाकेन त्याचे नोटिफिकेशन येतील. लवकरच भेटूया नव्या एपिसोडमध्ये. टिल then, देवाक काळजी.